नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? Vaishali Santosh YouTube channel तुम्हाला सगळ्यांचे स्वागत आहे. आणि आज आम्ही काहीतरी नवीन करणार आहोत. नवीन म्हणजे काल असं संतोषशी गप्पा मारत होती, तर मी म्हटलं संतोष आपण खूप वर्ष झालो असं आपण दोघंच बसून गप्पा मारतोय, असं कधीच झालेलं नाहीये. म्हणजे केसर झाल्यापासून तर बिलकुलही नाही झालेलं आहे. तर म्हटलं असं आपण उद्या ना कुठेतरी जाऊया, कॉफीच्या डेटवर जाऊया असं म्हटलं. उद्या मला कॉफी डेटला घेऊन चल. तो म्हणतो की पण आता सध्या पावसाचे दिवस आहेत तर कुठे जाणार? मी म्हटलं हॉटेलमध्ये जाऊया. म्हणतो हॉटेलमध्ये काय जाऊन प्यायची कॉफी, कुठल्या तरी कॉफीच्या शॉपमध्ये जाऊया. म्हटलं इथे जवळपास कुठे कॉफीचं असं शॉप, स्पेशली कॉफीचं असं शॉप नाही मला माहिती आहे. तर म्हटलं मग तो म्हणतो मग आपण घरीच पिऊया. म्हटलं हा, म्हटलं ते बोललास, म्हटलं घरीच पिऊया म्हटलं. <laughs> म्हटलं ठीक आहे चालेल, आता पावसाचे पण दिवस आहे. म्हटलं ठीक आहे आपण घरीच सेटअप करूया आणि घरीच कॉफी डेट करूया म्हटलं. आणि आता म्हणजे केसाचं कॉलेजचा टाइम असतो तेव्हाच आपण करू शकतो हे, की आपण दोघंच असू तेव्हा, कारण आज संतोष आहे सुट्टी, त्याच्यामुळे म्हटलं दोघंच असू. तर म्हटलं ठीक आहे आपण मग तेव्हा आपण करूया कॉफीची डेट आपली. आणि मग केसर आल्यानंतर केसरला पण आम्हाला द्यावीच लागणार, कारण ती तर व्हिडिओ बघणारच, तर तिला माहिती आहे की यांनी कॉफी प्यायली दोघांनी आणि मला नाही दिली म्हटल्यावरती ती पण कॉलेजवरून आल्यावरती तिला पण आम्हाला कॉफी द्यावीच लागणार आहे. तर आता आम्ही त्याच्यासाठी एक छोटासा सेटअप केलेला आहे, जसं की आम्ही इथे टेबल ठेवलेला आहे, दोन चेअर्स ठेवलेल्या आहेत. संतोष आता येऊन बसेल इथे आणि मी पण आता कॉफी घेऊन येते. त्यामुळे कॉफी म्हटलं ठेवली असते, मी तुमच्याशी बोलली असती तर कॉफी जरा थंड झाली असती, म्हणून मी आधी कॉफी नाही आणली. तर आता मी जाते आणि कॉफी घेऊन येते आणि आमच्या कॉफीच्या डेटला सुरुवात करूया आणि बघूया काय गप्पा मारतो संतोष माझ्याशी आज. आम्ही काहीच ठरवलेलं नाही काय गप्पा मारायच्या आहेत त्या. बघूया संतोष काही गप्पा मारतो का कॉफी डेटवरती. <laughs> कॉफी आणलेली आहे, वाटतंय ना मस्त कॉफी. आता बसलेलो आहोत आम्ही दोघं पण कॉफी प्यायला. आणि आता मी पहिला कॉफीला मिक्स करून घेते. कॅपॅचिनो बनवली आहे. मला वाटतं संतोषला कडू लागेल ही कॉफी, कारण मी जास्त साखर नाही टाकलेली आहे.
साखर कमी आहे.
हा, तुला कमी लागते, तुला जास्त लागते ना, थोडीशी गोड लागते ना. मस्त दिसते कॉफी आता. कॉफी अशीच पाहिजे पण संतोष.
पण थोडी गोड तर पाहिजे.
संतोषला गोड लागते कॉफी, त्याला कडू बिलकुल चालत नाही, त्याला तिखट चालत नाही, त्याला गोड जास्त कडू चालत नाही.
नाही, कडू भाजी वगैरे तुम्ही खाताय कडू, फक्त मला कॉफी,
हा भाजी खातो, भाजी आम्हाला दोघांना पण आवडते कारल्याची वगैरे.
फक्त कॉफी थोडी जरा मला गोड लागते. अशी पण आपण कुठे पितोय म्हणा,
हो आम्ही खूपच क्वचित,
कधीतरी महिने दोन महिन्याने एकदा.
बरोबर आहे, एवढी नाही कडू.
ठीक आहे, बघूया ते बघूया कशी लागते.
मस्त बघा, खूप छान फेस आलेला आहे कॉफीला.
म्हणजे काय?
एकदम असं हॉटेलमध्ये म्हणते, कॉफी शॉप मधून कॉफी पितोय असा फील येण्यासाठी.
हा, तसा म्हणजे त्याला झाग भरपूर आहे मला वाटते.
हा.
नाही तर नॉर्मली आपण कसं कॉफी टाकून पितो ना, तर ते असं येत नाही.
हा, आपण ती घरी जी कॉफी बनवतो त्याच्यात तसं नाही, बाहेरच्या कॉफीमध्ये. कशी आहे बरोबर?
छान आहे.
जास्त नाही ना गोड आहे, कडू नाही लागत आहे ना?
हम्म, बरोबर. नाही.
तर चिअर्स, कॉफीची चिअर्स तुम्हाला पण. मस्त मस्त झाले, एकदम छान झाले कॉफी ना.
हम्म. आज कॉफी डे चालू झाला आपला.
कॉफी डे, कॉफी डेट आहे, डेट.
डे. हा, डेट हा.
आताच्या भाषेमध्ये कॉफी डेट आहे. बोल ना आता, गप्पा मार माझ्याशी.
अगं काय मारणार आता, एवढे वर्ष 20 वर्ष आपण काय गप्पा गोष्टी मारणार?
20 वर्ष झाली आता लग्नाला, आता गप्पा नाही राहिल्या काय असं म्हणतो.
गप्पा राहिला नाही म्हटलं काय आपण, म्हणजे बघ आपण
अच्छा, आपण पहिल्यांदा लग्नाच्या आधी आपण कोणती डेट करायचो? तेव्हा तर कॉफी एवढं हे नव्हतं.
लग्नाच नाही, आपण तेव्हा काय करायचं फक्त ते आपण काय पाणीपुरी हे आहे ते.
नशीब आठवलं.
नाही नाही, खरोखर जे आहे ते आहे. जेव्हा आपण जेव्हा म्हणजे मला वाटतं 2000
ते सांगू नको तू, तू मेन मेन सांग.
लग्नाच्या आधी 2003, हा तीनच्या आसपास, तीन, हा दोन हजार दोन तीनला, 2002 पासून, दोन दोन हा एक एक पासून आपण 3 वर्ष होतो ना तिकडे, 2001 पासून.
3ला आपलं लग्न झालं, त्याच्या आधी. हा, एक
बस तेव्हा आपण पहिल्या वर्षी नाही, मला वाटतं दुसऱ्या दुसऱ्या वर्षीपासून तो जॉईन किती झाली तू?
ते राहून दे रे, ते
मग तेव्हापासून आपलं म्हणजे सुरुवात झाली की म्हणजे पाणीपुरी खायला, जास्त पाणीपुरीच खायला गेलो
पाणीपुरीच जास्त आपण खायचो. आमची पाणीपुरीची डेट असायची.
हा पाणीपुरी, बाकी आपण जास्त काय नाही.
ऑफिस सुटल्यानंतर गोरेगावला एक शॉप होतं, म्हणजे सेशनला अजून पण आहे ते सुरभी.
सुरभी सुरभी.
ते तिथे आम्ही रात्री ऑफिस सुटल्याच्या नंतर जाऊन मस्तपैकी पाणीपुरी खायचो.
हा,
ते पण असं रोज नाही, कधीतरी आठवड्या 15 दिवसांनी एकदा वगैरे असं.
कधीतरी. हा.
पण गेलो तर आम्ही फक्त तेच खायचो तिथे.
हम्म. मला गोरेगावला ना, हा बरोबर गोरेगाव.
हा, म्हणजे
पण ते सुरभी आता ते हॉटेल आता मोठं झालंय, पहिलं छोटं होतं तर छान होतं. आता एवढं काय.
हा, त्या आपल्याला गप्पा नाही मारायच्या, आपल्याला आपल्या विषयाच्या गप्पा मारायच्या.
हा हा, ठीक आहे चालेल.
तर आमची तेव्हा असायची पाणीपुरीची डेट. आणि बाकी
हो, पाणीपुरी. मग नंतर मग तुला मी घरी सोडायला यायचो रिक्षातून, माहिती आहे ना?
ह्या गप्पा थोडी मारायच्या.
असतं होय. आता जे आपण जे आपलं जे रुटीन जे झालेलं, काय पाणीपुरी खाल्ल्यानंतर मग परत संध्याकाळी, संध्याकाळचं कधी कधी मग मग ठीक आहे, दुसरं काय मग.
हो.
दुसरं काय म्हणजे दुसरं पण काहीतरी गप्पा मार.
तेच विचारतो ना, काय मारायचं.
मलाच विचारतोय बघा काय गप्पा मारायच्या. मीच विचारते प्रश्न आणि मग तोच मला उत्तर देतो. मी विचारलं तेव्हा नशीब पहिला तर आठवलं त्याला की आम्ही पाणीपुरी जास्त करून खायचो. मी तेच म्हटलं, मला वाटलं की कारण काय मोस्टली जेंट्स लोकांना आठवत नाही काय आपण करायचो वगैरे, असं कधी भेटलो काय असं आठवत नसतं ना, म्हणून म्हटलं आठवतं का बघूया.
हम्म.
तर आठवलं त्याला, पाणीपुरी खायचो आम्ही, बरोबर.
बाबा. पाणीपुरी खायचं. त्याच्यानंतर काय मग दिवस मग भेटी गाठी झाले, काम हे ते त्याच्यामध्ये झालं, मग लग्न झालं.
हो, लग्न झालं मग.
हा, 2003 मध्ये लग्न झालं.
हो. आणि बाकी?
तू विचार, मी सांगेन तुला काय ते.
चालेल, मी इंटरव्ह्यू घेते याचा सगळ्या.
<laughs>
पण लग्नाच्या आधी खूप स्ट्रगल केलेला आहे संतोषने, खूप म्हणजे खूपच. आणि लग्नाच्या नंतर आम्ही दोघांनी मिळून थोडे वर्ष खूप स्ट्रगल केलेलं आहे.
हो.
असं.
आपण राहायचो तेव्हा भाड्याने. लग्नाच्या आधी आपण एक दिवस आपण रूम भाड्याने घेतला.
हो.
लग्नाच्या आधी एक दिवस. त्याच्यानंतर मग आपली सुरुवात झाली.
हो, लग्नाच्या आधी एक दिवस.
लग्नाच्या आधी आमचे म्हणजे घर नाही, मी दुसरीकडे राहत होतो, जसं म्हणजे गिरगावला. आम्ही गावाला एकत्र राहत होतो.
हो हो, तेव्हाची सगळ्यात मोठी स्टोरी म्हणजे काय?
स्टोरी, हा तू सांग, तू सांग, तू सांग ना.
काय आठवली का पण तुला स्टोरी?
हा, तू घरी येणार होतीस.
बरोबर आठवलं संतोषला.
हा.
या गोष्टी संतोष विसरू शकत नाही, कारण ही गोष्ट सगळ्यात इम्पॉर्टंट आहे.
हा, बरोबर नाही, खरोखर कसं आहे, बरोबर नाही वाटत ना आपण.
काय झालं, आमचं लग्न ठरणार होतं, ठरलंच होतं म्हणजे जवळजवळ. आमच्या आईला वगैरे माहिती पडलेलं, त्याच्यामुळे आमचं लग्न ठरलंच होतं. त्याच्यानंतर मी संतोषा म्हटलं आज मी तुला ना भेटायला तुझ्या घरी येते तिकडे जिथे तू राहतोस तिकडे. तर त्याने मला सांगितलं की नको नको, कशाला आता कशाला येते, नंतर ये.
हा.
म्हणजे त्याला बोलवायचं नव्हतं तिकडे खरं तर, पण मी जबरदस्ती नाही म्हटलं, मी आत्ताच येणार.
हा.
आणि मग मी गेली. त्याला खरं बोलवायचं नव्हतं, तर कारण काय,
आम्ही तेव्हा कसं आहे, एकत्र गावाला राहायचो.
गाववाले सगळे गावातले, जरा तिकडे बघून तरी बोल.
हा, म्हणजे सर्व मिळून आम्ही राहायचो तेव्हा तिकडे. हा, मी तुझ्याकडे बोलतो.
गावातले सगळे मिळून मुलं मुलं असे ते लोक राहायचे. कुठे ते, कुठले
गिरगाव, गिरगावला चर्नी रोडला. का कांदेवाडी.
गिरगावला चर्नी रोडला राहायचे लोक, कांदेवाडी. म्हणजे सगळे असे ते बॉईज बॉईजच होते, बाकी असं कोण नव्हतं, लेडीज असं नव्हते.
हा. नाही, लेडीज वगैरे कोण नाही.
तर तसे ते लोक राहायचे. त्यामुळे त्याला खरं तर मला बोलवायचं नव्हतं तिथे, कारण मला हे माहिती नव्हतं की हा, कारण मला तो असं कधीच त्याने दाखवलं नाही की मी असा राहतो म्हणून.
हम्म.
मला नेहमी नेहमी असंच दाखवलं की आहे छोटासा तरी आहे, असंच अज्युम, माझं असं अझम्पशन होतं की छोटंसं तरी घर आहे त्यांचं तिकडे.
हम्म.
कारण गावातले पण कधी कोणी ते यायच्या ना लेडीज, मग त्या कोणाकडे असायच्या, दुसऱ्या ह्याच्या घरी राहायचे त्यांच्या आंटीच्या वगैरे.
तर राहायचं नाही, तिकडेच राहायचं, पण ते वेगळे राहायचं असतं, वरती वरती खालतं बरोबर.
अच्छा, मग ते लोक, म्हणून मला असं वाटलं की लेडीज येते म्हणजे तर असं एखादं घर छोटंसं तरी असेलच असं मला वाटायचं. म्हणून मी आपलं म्हटलं की नाही मी येते. मग नंतर मला त्या दिवशी समजलं, ज्या दिवशी मी तिकडे गेली तेव्हा मला त्याने सांगितलं की असं असं आम्ही राहतो है ना.
हा, पण तू घरी नाही आले तर स्टेशनवरून तुला मी घरी पाठवलं परत.
हा हा हा, ऍक्च्युली तेव्हा मी तिथे नाही आले, नंतर तो लग्नाच्या नंतर मला नेलं.
लग्नाच्या नंतर मग मी तुला तिकडे घेऊन गेलो.
हा बरोबर. तेव्हा खरं तर मला नेलंच नाही, तो स्टेशनलाच आला आणि स्टेशनलाच त्याने मला म्हणजे ते गप्पा मारल्या आणि म्हणाला की जा तू आता घरी. <laughs> म्हणजे तेव्हाही मला माहिती नव्हतं, पण नंतर मला वाटतं तू सांगितलेलं मला की असं असं म्हणून.
हा. हा, आम्ही बोल, तुला तर बोललो आम्ही एकत्र गावाला राहतो म्हणून, एवढं नाही.
नाही नाही, पण मला आधी ते माहिती नव्हतं ना की तुमचं घर आहे.
हा.
मला असं वाटायचं की सगळे एकत्र एका घरात राहतात असं, भाड्याने वगैरे असं राहतात तसं.
हम्म.
पण ते घर सुद्धा नव्हतं खरं तर, ते ओपनच स्पेस होता जिथे ते लोक राहत होते.
हम्म. ती चाळ सिस्टम होती.
म्हणजे त्या बिल्डिंगमध्ये ओपन स्पेस होता, तिथे हे लोक राहत होते. तर मग म्हणजे खूपच स्ट्रगल केलेला आहे त्याने खरं तर, कारण तो पूर्ण शिक्षण वगैरे गावाला, शिक्षण पण जास्त नाही तेव्हा केलेलं. तेव्हा काहीतरी सातवी आठवीचा मुलगा,
हा. मी सातवी करून मुंबईला आलो 93ला.
हा म्हणजे सातवीचा मुलगा, ते शिक्षण त्याचं झालं आणि तो मुंबईला आला जॉब करण्यासाठी. म्हणजे तो किती लहान असेल हा तुम्ही विचार करू शकता. सातवीचा मुलगा म्हणजे त्यांना एवढी अक्कल पण नाही आहे.
हम्म.
म्हणजे आम्हाला तर नव्हतीच खरं तर अक्कल एवढ्या सातवीला, जेव्हा ज्या टायमामध्ये हा इकडे आला होता म्हणजे काम करण्यासाठी.
हो, 93ला आल्यानंतर मी स्क्रीन पॉलिश म्हणजे आपल्या स्क्रीन पेंटिंग मध्ये कामाला होतो 2 वर्ष.
छोट्या छोट्या कंपनीमध्ये काय ना काय
त्याच्यानंतर बफिंग मध्ये स्टील पॉलिश मध्ये होतो 3 वर्ष. त्याच्यानंतर डायमंड मध्ये होतो 3 वर्ष. त्याच्या हा.
अशी छोटी छोटी कामं त्यांनी केली आणि नंतर त्याला फायनली एक थोडासा चांगला जॉब भेटला.
हा, मग
खूप चांगला नाही बट एक थोडासा चांगला असा जॉब भेटला, जो गोरेगावला कंझ्युम सुपर मार्केट.
गोरे.
आणि तिथे आमच्या दोघांची भेट झाली.
हा. हो हो.
<laughs> आणि कंझ्युम सुपर मार्केटमध्ये आमच्या दोघांची भेट झाली. म्हणजे मी तिथे गेली जॉबला.
हो, तिथे आपण दोघांनी 3 वर्ष काम केलं.
हा, मी तिथे जॉबला जॉईन झाली. त्याच्यानंतर काही महिन्यांनी मग आमच्या आधी तर पहिला फ्रेंडशिपच होती खरं तर, असं काहीच नव्हतं मनामध्ये.
हो, असं म्हणजे माहितीच नाही पडलं की कधी आपलं हे झालंय.
<laughs> कधी जमलं ते.
हा, आपण म्हणजे आपण जसं नॉर्मल बोलतो आपण तसंच बोलत होतो.
आम्ही फ्रेंड सारखंच बोलायचो, एकमेकांशी गप्पा मारायचो, लंच टाइम मध्ये फक्त गप्पा मारणं बस एवढंच,
हा. आणि आम्ही असं कधी हे पण आम्ही बोललो पण नाही बाबा तू मला आवडते हे असं काहीच आम्ही बोललो नाही.
काहीच नाही. आणि ऍक्च्युली एकमेकांना प्रपोज प्रपोज त्याने पण मला नाही केला किंवा मीही त्याला नाही केलं.
हा.
हा, फक्त गप्पांमध्ये थोडंसं हे वाटायचं की बाबा, म्हणजे आम्हाला दोघांना एकमेकांशी गप्पा मारायला आवडायचं लंच टाइम मध्ये, बाकी कोणाशी जास्त नाही आम्ही बोलायचो, एकमेकांशी गप्पा मारत होतो ना.
हा.
कधी कधी खूप रागवायचं पण, म्हणजे रागवलं का मग खूपच चांगला रागवायचा,
आम्हाला बोलायचंच नाही.
तो बिलकुलच बोलायचा नाही. आणि नंतर काहीतरी एका कारणामुळे तर मला ते खूपच रागावलं होतं, पण त्याच्यामुळे मग मग नंतर त्याला थोडंसं समजवलं, मग नंतर तो त्याच्यानंतर हा म्हणजे रागवणं तर असायचं त्याचं चालू.
हा.
पण लग्नाच्या आधी जो तो माझ्यावरती रागवायचा ना, तो खूप जास्त रागवायचा.
हा.
म्हणजे माझ्याशी बोलणंच एक दोन दिवस बंद, एकदम कम्प्लीट बंद करायचं. आणि लग्नाच्या नंतर पासून मी जास्त रागवायला लागली.
हा, बरोबर.
पण असं जास्त करून आम्ही रागवत नाही मी त्याच्यावरती, खूप क्वचित है ना. <laughs> पण असं सगळं आमचं स्टार्टिंग जी होती त्याच्या लग्नाच्या आधीची, आम्ही दोघं भेटलो आणि आमच्या दोघांची स्टार्टिंग तशी झाली. त्याच्यानंतर पण खूप छान छान आमच्या आहेत खरं तर.
हो, आता हे 20 वर्ष कसे गेले हे आम्हालाच नाही माहिती बघा.
20 वर्ष कसे गेले आम्हाला समजलंच नाही खरंच आहे ते तर.
हम्म.
20 वर्ष झाली पूर्ण आमच्या लग्नाला 2023 मध्ये, 23 मध्येच हां, दोन म्हणजे आता 21 वर्ष झाली खरं तर.
हा, 23 मध्ये दोन, हा. हा, 21च चालू झालंय.
आता 21 वर्ष झाली आमच्या लग्नाला.
हो, आता एवढे वर्ष, आता मला वाटतं 6 वर्ष आता आपण हे हे घेतलंय, रूम घेतलाय, त्याच्या अगोदरपासून आपण एवढे
हो, 6 वर्ष आत्ता आम्हाला ही रूम घेऊन झालं.
म्हणजे हा, म्हणजे 15 किती वर्ष,
आणि त्याच्या आधी आम्ही 6 म्हणजे मला वाटतं 15 वर्ष, जवळजवळ 15 वर्ष आम्ही रेंटवरती.
15 वर्ष रेंटवरती होतो.
आणि 15 वर्ष, 15 वर्ष आम्ही रेंटवर राहिलो.
हो, 15 वर्ष होतो.
आणि खूप रेंटवरती आम्ही होतो तेव्हा आम्हाला खूपच, आम्ही खूप असं सांभाळून सांभाळून अगदी जपून जपून हे करायचं होतं सगळं आमचं.
हो, तेव्हा खूप म्हणजे मला आम्ही यायचो तेव्हा पण मला वाटतं 2000 इथे कधी आपण आलो होतो विरारला, हे बघा रूम बघायला, लग्न झाल्याच्या नंतर.
17 का 18 लग्न झाल्याच्या नंतर पण आम्ही यायचो.
हा.
म्हणजे एक वर्ष नेक्स्ट इयरलाच आलेलो आपण, पण तेव्हा पण आमची नव्हती कॅपॅसिटी घेण्याची रूम.
हा, दोन बरोबर. आम्ही फक्त बघायला यायचं, म्हणजे आपलं स्वप्न होतं घ्यायचं घ्यायचं घ्यायचं.
बघायला यायचो वाटायचं, पण काय खूप लांब पण व्हायचं. एक तर जॉब आमचा तिकडे होता गोरेगावला, आणि इथे यायचं आणि अपडाऊन करणं हे मला अजून भरपूर स्टोरी आहे खरं तर.
आम्ही एक
आमचं जेव्हा लग्न झालं कसं, नंतर लग्नाच्या नंतरचं आमचं स्ट्रगल असं खूप मोठं आहे खरं तर.
आम्ही रात्री किती वाजता घरी यायचो? 12 वाजता घरी यायचो ना, 12-1 वाजता. 12-1 मला वाटत वाजायचं. आम्ही जेवायचो तेव्हा 2 या 3 वाजता जेवायचो.
2 वाजता,
परत सकाळी सकाळी किती मला वाटतं,
परत 8 वाजता उठायचं, 8 वाजता सोडायचं घर,
हा, सकाळी 8 वाजता सोडायचं, पण सकाळी आपण उठायचो किती वाजता?
त्याच्यासाठी 7 वाजता उठायचो.
तर तेव्हा 8 नाही, एका तासात थोडं होतं जेवण व्हायचं.
जेवण हा ते काय आपण डाळ भात बनवून न्यायचो, जास्त आम्ही काही बनवायचंच नाही.
हा, आम्हाला झोपच कमी होते, कारण ते जेवण पण 2 वाजेपर्यंत, झोपायला 3 वाजता, परत सकाळी आम्हाला 9ची ड्युटी आपल्याला करायला जायची.
झोप ही नव्हतीच आम्हाला. हो, तेच म्हणून सांगते, आपण 9 ना 10ची ड्युटी होती, आपण 8 वाजता घरातून निघायचो, 2 तास आपल्याला.
2 तास जायला.
म्हणजे एक वर्ष आम्ही विरारला लग्न झाल्याच्या नंतर राहिलेलो, तेव्हा आमचं खूप जास्त स्ट्रगल होतं, खूप म्हणजे खूपच. आम्हाला अक्षरशः झोपायला पण टाईम नसायचा आणि काहीच नाही असं.
हम्म.
पण नंतर मग आम्ही थोडं शिफ्ट केलं गोरेगावला स्वतः आमचं रूम. मग त्याच्यानंतर थोडं थोडं आम्हाला थोडासा आराम तरी कमीत कमी मिळायला लागला तर अजून भरपूर स्टोरी आहे ना, किती 10 मिनिटं झाली असेल, 5-10 मिनिटं अजून.
हा.
तर नंतर परत कधीतरी आम्ही अशा गप्पा मारू, तेव्हा आम्ही तुम्हाला आमची पुढची पण स्टोरी आम्ही सांगू आमची लग्नापासून.
हा, पुढची स्टोरी आम्ही सांगू जेव्हा लग्नापासूनची किती. हा.
ते तर आमच्याच आम्ही फक्त भेटलो होतो तेव्हाची स्टोरी सांगितली.
हम्म.
आम्ही कंझ्युम सुपर मार्केटमध्ये एकत्र भेटलो. म्हणजे कसं मला कोणीतरी सांगितलं बाई तिथे जॉब आहे, तर मी जाऊन इंटरव्ह्यू दिला आणि मग तिथे माझं सिलेक्शन झालं.
तेव्हा आम्हाला पगार किती होता?
आणि हा पण तिथे होता.
पगार किती होता आपल्याला त्या टायमाला? 2400 रुपये पगार मला होता.
तुला 2400 होता, मला तर 1800 होता स्टार्टिंग. तुला पण आधी कमी असेल, नंतर वाढून वाढून तुझं झालं असेल ना?
हा,
आधी तेवढाच असेल, 1700 1800 स्टार्टिंग तेवढीच होती.
I think आता तेवढा आता आठवत नाही मला, पण मला तिथे 2400 होता.
स्टार्टिंग तेवढीच होती, कारण मी तिथे ॲज अ कॅशियर लागली होती आणि संतोष ॲज अ रॅक पर्सन होता तिथे, म्हणजे जे फ्लोअरला असतात ना तसं होता संतोष.
हा, कॅशियर.
आणि संतोषच्या कामाबद्दल प्रश्न नाही, खूप बेस्ट व त्याचा हमेशा टचवूड, त्याचं नेहमीच काम चांगलं राहिलेलं आहे, त्याच्यामुळे त्याचं प्रमोशन त्याला मिळत गेलेले आहे आणि तो आत्ता चांगल्या पोझिशनमध्ये आहे. आणि बाकी आता पुढची स्टोरी भेटल्यापर्यंतची आम्ही थोडक्यात तुम्हाला सांगितलं. आज म्हटलं तर चहा होती, गप्पा तरी काय मारायच्या, आम्हाला समजत पण नाही काय गप्पा मारायच्या ते. <laughs> कारण आता काय रोजच्या ह्याच्यामध्ये तर आम्ही आता मग्न झालेलो आहे, तिकडे काय गप्पा मारणार, आता त्याच्या ऑफिसच्या गप्पा तर माझ्यासोबत मारू शकत नाही, आहे की नाही? <laughs> त्याच्यामुळे तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ? आमच्या गप्पा तुम्हाला आवडल्या का? आणि तुम्हाला कधीतरी आम्ही परत आम्ही पुढची आमची जे लव्ह स्टोरी नाही, आमचा लव्ह मॅरेज आहे त्याच्यामध्ये लव्ह स्टोरी आहे ती.
हा, एक हा लव्ह मॅरेज तर आपण सांगितलंच नाही ना.
तर हा
हा, ठीक आहे, तर आपण पुढच्या कधी एक एपिसोड बनवू आपण त्याचा, आपली जर्नी कशी झाली.
हा हा परत कधीतरी अशा गप्पा मारू आम्ही ना, तेव्हा आम्ही तुम्हाला आमचं लग्न कसं जमलं ती सुद्धा एक आमची स्टोरी आणि खूप छान स्टोरी आहे ती.
हा. हा,
तर <laughs> आमचं
कसं जमलं, काय केलं हे आपण पुढचं खरोखर बघा चांगलं आम्ही सांगणार एकदा, कारण आता सध्या टाइम नाही मला, पण आता ऑफिसला जायचं.
आमच्या आई वडिलांना यायला तर संतोषला आठवतं का ते पण बघूया, कारण संतोषांना असं खूप कमी गोष्टी आठवतात खरंच, <laughs> जुन्या गोष्टी.
हा, बरोबर. मला ऍक्च्युली कसं मध्ये आज मला ऍक्च्युली सुट्टी आहे, परत मला आता मिटिंगला जायचं आहे.
हो, आता परत त्याला मीटिंगला जायचंय खरं तर.
परत हा मिटिंगला जायचं परत, मला आता सुट्टीचा काय फायदा नाहीये, पण जायचं, मीटिंग आहे अटेंड करायची.
हा, मीटिंगला जायलाच लागणार ना, अर्ध्या तासासाठी फक्त जायचंय, पण काय करणार, जावंच लागेल आता त्याला. मी नाही पण म्हणून नाही चालणार ना, म्हणून म्हटलं चल पटापट कॉफी पिऊन घेऊया, कॉफी डेट तरी करूया. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? फोन आलेला आहे कोणाचा तरी?
माझं झालं असेल. चला बाय.
तर आता संतोष आता ऑफिसला निघायचं आहे आणि आमची कॉफी पण पिऊन झालेली आहे, आमची कॉफीची डेट झालेली आहे. तुम्हाला कशा वाटल्या आमच्या गप्पा हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि परत कधीतरी आम्ही अशा गप्पा मारू, त्या पण तुम्हाला आम्ही दाखवू. आणि तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असंच आम्हाला सपोर्ट करत राहा. आणि जर चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much.
Bye.
Bye.